कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
मोना, काही असलं ना तरी अमोलला त्या खोलीतनं बाहेर काढलंच पाहिजे, नाहीतर पुढचा सगळा प्लॅन फिसकटेल.
काय प्लॅनिंग केली हो तुम्ही?
आज आर्या आणि भाऊजी एकाच खोलीत राहायला हवे.
वा रुपाली ताई, हो.
हळू हळू मोना. अपर्णाच्या घरात तिच्या नवऱ्याबरोबर लग्ना अगोदर दुसरी मुलगी राहतीये, तर ह्याच्यापेक्षा वाईट अपर्णासाठी काय असणार आहे?
खरंय रुपाली ताई, माणसांचा चेहरा बघण्यासारखा होईल हो.
अपर्णा आपोआप भाऊजी आणि आर्याच्या वाटेतून बाजूला होईल.
अहो रुपाली ताई, पण छोटे सरकार बाहेर आल्यानंतर हे सगळं करता येईल ना? आणि छोटे सरकार ऐकतच नाहीये तो.
तो जर नाही आला ना तर दुसरा उपाय आहे आपल्याकडे.
काय?
तू ना फक्त धुळीनं भरलेलं फडकं तयार ठेव.
काय? शी रुपाली ताई, आता
मोना, तुला जेवढं सांगितलंय ना तेवढंच कर, बाकीचं मी बघते. हां.
अमोल म्हणजे आजारी माणसासाठी थेरपी आहे, पॉझिटिव्ह एनर्जी.
खरंय खरंय. आणि त्यात माने बाबा आले की त्याची एनर्जी दुप्पट होती.
अहो, मी काय म्हणते, अपर्णाला आज फेरणी बनवायला सांगूयात का?
फेरणी असं अचानक?
अहो, आर्याला बरं वाटत नाहीये ना, तिने खाल्ली तर तिला बरं वाटेल ना.
वा, गोड बोलून दीदीला राबवून घ्यायचा प्लॅन दिसतो यांचा.
खरंय खरंय. अप्पीच्या हातची फिरणी म्हणलं ना की जीवाला एकदम गार वाटते बघा.
काय काय कदम, एकदम खुश आज?
भाऊजी, मामनजी खुश आहेत कारण त्यांना लाडक्या अपर्णाच्या हातची फेरणी खायला मिळणार आहे.
फेरणी? वहिनी अचानक आज काय?
आर्याला बरं वाटत नाहीये ना, तर तिच्या तोंडाची चव गेलीये, मग तिला गोड खायची काहीतरी इच्छा झालेली. म्हटलं मग अपर्णाच्या हातच्या फेरणीपेक्षा दुसरं चांगलं काय असू शकतं नाही का?
हा बरोबर आहे, पण Appi पण आत्ताच आली आहे ना, थोडा आराम झाला असता.
हो बरोबर आहे रुपालीताई, त्यापेक्षा तुम्ही एक काम करा की तुम्ही स्वतः बनवा आणि आर्याला खाऊ घाला. नाही म्हणजे त्या दिवशी तुम्हीच म्हणलेला ना की मायेनं भरवलं की माणसाला जरा बरं वाटतं नाही का? नाही म्हणजे गोड खायची इच्छा भागल ना त्यांची, म्हणून म्हणलं मी.
अरे दिप्या ठीक आहे, आणि असे बाबांची पण इच्छा आहे ना फिरणी खायची, आणि तिलाही बरं वाटेल, मी करते.
अपर्णा thank you, तू खरंच समजूतदार आहेस.
तर लवकर कळालं.
बरं, फिरणी कोण कोण खाणार?
अपर्णा, या ठिकाणी तू बनवणार म्हणजे कोण खाणार नाही असं होईल का?
अपर्णा, तुला काय लागलं ना तर मोनाला सांग. हां, मी आर्याकडे आहे.
ओ अहो, तुम्हाला कशाला जायची गरज लागत्या? आमचे बाचे सरकार सकाळपासून त्यांची काळजी घेतात.
एक मिनिट, अमोल सकाळपासून तिकडेच आहे का?
होय, आप्या, अगं सकाळपासून अमोल तिथंच आहे. त्यानं आर्याला बरं करायची मोहीमच हातात घेतली.
हो, आज ना सकाळपासून तो आर्याची काळजी घेतोय.
होय.
म्हणजे जेवायला खेळायला आलाच नाही का? तिकडेच आहे का?
अहो नाही ना भाऊजी, सकाळपासून तिथंच बसून आहे.
मग आता होतीये ती लवकर बरी.
Zee5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.